अक्षर इंडिया लाईव्ह न्यूज पाहूयात आताची एक महत्त्वाची बातमी सर काल तुम्ही राज्यमंत्री माधुरी भुसाळ यांना एक पत्र लिहिलेलं आहे की खरंतर बैठका घेताना मला कॅबिनेट मंत्र्यांना सुचवून त्या सगळ्या बैठका घ्याव्यात असं तुम्ही पत्र लिहिल्या परंतु तुम्हाला प्रत्युत्तरात देखील राज्यमंत्र्यांनी पत्र लिहिलंय की बैठका घ्यायच्यात की नाही त्या मी सीएमओला विचारून सांगेन तुम्हाला मुख्यमंत्री कार्यालयाला विचारून मी बैठका घेईन माझा उद्देश अत्यंत स्पष्टपणे होता काही विषय असे असतात की ज्याला मग ज्यामध्ये एखादा जर निर्णय घ्यायचा ठरलं तर तो राज्यमंत्र्याच्या अधिकारात येत नाही किंवा एखादा विषय माझ्यासुद्धा अधिकारात येत नाही तर ही स्टेप आहेत राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून त्यांना मी सूचना अशीच केली होती की जर तुम्हाला अशी बैठक घ्यायची असेल तर मला कल्पना द्या जेणेकरून तुम्हाला बैठका घेऊन काही जर निर्णय योग्य वाटत असेल घ्यायचा असेल तर त्याला माझी संमती मग पुन्हा ती फाईल फिरवा मान्यता सहसादर मग मी मान्यता द्यायची मग ते कुठं पुढं जायचं तर या या सगळ्या प्रकार टाळण्यासाठी मी एक माझी सहकारी म्हणून ते चांगले काम आहेत माझी सहकारी म्हणून मी त्यांना केलेली ती सूचना होती याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद किंवा विवाद असण्याचं काही कारण नाहीये किंवा याची याबद्दलचं आम आमच्यामध्ये काहीतरी आता माहितीमध्ये काहीतरी दरी पडली असं समजण्याचं सुद्धा काही कारण नाही परंतु मुख्यमंत्र्यांना विचारून मी त्या सगळ्या बैठका घेईन मुख्यमंत्री कार्यालयाला विचारून असं पत्रात प्रत्युत्तर ही आव्हानाची भाषा आहे का नाही नाही मला कसलं आव्हान वगैरे हो नाहीये त्यांनी त्यांचं तेन मत मांडलेलं आहे निश्चित मुख्यमंत्री कार्यालयाला प्रत्येक गोष्ट विचारली पाहिजे आणि विचारत असेल तर माझी त्याला काही हरकतही नाही तुम्ही देखील आता तुम्हाला पत्राने प्रत्युत्तर तर मिळालेलं आहे तुम्ही भावना पुन्हा पत्राद्वारे त्यांना कळवणार आहात नाही नाही हे पत्र व्यवहार करणं घडी घडी पत्र व्यवहार करणं मला माझ्या स्वभावात नाही मी जे काही सूचना ते केलेल्या आहेत त्यांनी काय उत्तर द्यायचं ते दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे कोणता तरी वाद निर्माण झालाय असं समजण्याचं काही कारण नाही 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 आता तसं काही भेटण्याचं काही प्रयोजन नाही आता मी गावाकडे चाललेलो आहे आहेत अनेक त्यांच्या सुरू आहे कारण रोहित रोहित पवार असं म्हणतात त्यांना काय करायचं आमचे फोन टॅप होतात होता टा, की नाही होतात हे आम्ही पाहू ना आणि मला वाटतं असं करायची काही आवश्यकता कशाला आहे सरकार आमचं आहे आम्ही सरकारमध्ये आहोत आणि आमचे फोन टॅप कशाला होतील म्हणून अशा गोष्टी ज्याला काही बेस नाही अशा बेसलेस गोष्टी तर रोहित पवारने बोललेल्या गेल्या वेळेस त्यांनी सांगितलं विरोधकाचे फोन टॅप होतात आता सत्तेमध्ये असलेल्या आमदारामध्ये किंवा इतरांमध्ये हालचाल कशी होईल किंवा चलबिचल कशी होईल हे त्यांचा दृष्टिकोन असतो म्हणून त्यांनी ते केलेलं आहे बघा तुमचे फोन टॅप होत आहेत बरं का असं काही नाही सरकारला तेवढंच काम नाहीये सरकार प्रगतीच्या दिशेने चाललेलं आहे आणि त्यामुळं अशा गोष्टीकडे आम्ही लक्ष देत नाही बोलणं झालंय काही राजीनामा नाही काय तसं काय नाही मग बाकी जे काही तुमच्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये तसं काही तथ्य नाही प्रत्येक नेत्यांचं नेत्यांशी त्या संबंधित मंत्र्यांचं बोलणं झालेलं असतं आणि आमचं सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या आरोपाकडे जास्त गांभीर्याने पाहतो जा संजय राऊत संजय शिरसाट यांचा राजीनामा होणं अटळ माधुरी मिसाळ यांनी जे पत्र लिहिलंय ते मुख्यमंत्र्यांना विचारूनच त्यांनी पत्र लिहिलं असेल ना मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय असं नाही आता याचा वाद वाढवणं काही अर्थ नाही ना वाद कसला सामनामध्ये आलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या असं काहीच कधी होणार नाही ते त्यांना काय ते काय भविष्यावर अरे ते काय सरकारमध्ये आहेत का त्यांना काय भविष्य दाखवायला ठेवले का त्यांच्या याच्यावर कसला विश्वास ठेवता आम्ही सत्ताधारी आहोत आम्हाला माहिती ना काय घडतं म्हणून जाते की माणिकराव पाटील दोन दिवसात राजीनामा घेतला जाईल या बाबतीमध्ये कोणताही निर्णय झालेला नाही निर्णय घेण्याचे ज्यांच्याकडे अधिकार आहे ते याच्यावर अधिकृत बोलतील संजय राऊत राऊतला सकाळी उठलं कुणावर तरी आरोप करायचे असतात टार्गेट कधी कोणाला तरी करायचं असतं तो त्याचा स्वभाव झालेला आहे त्या तो तो रोज तो, रोज घेतो तो चालू होतो म्हणून त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो तर आपण पाहिलं माधुरी मिसाळ यांना सहकारी म्हणून सूचना केली यामध्ये वादाचा काही प्रश्न नसल्याची प्रतिक्रिया मंत्री शिरसाटांनी दिली आहे महायुतीमध्ये दरीही पडलेली नसल्याचं ते म्हणाले राजीनाम्यासंदर्भात अजूनही निर्णय झाला नाहीये ज्यांच्याकडे अधिकार आहेत ते बोलतील असंही शिरसाट म्हणाले Subscribe now and press the bell icon. Never miss an update.